एक लग्न प्रेम कहाणी भाग 27 ब्युटिफुल नाईट. दुसऱ्या दिवशी सिध्दार्थ लवकर उठतो आणि ऑफिसला निघून जातो. सिध्दार्थ ऑफिसला गेल्यानंतर नेहमी अवनी केबिनमध्ये डोकावून बघत होता. अवनी आलेली आहे की नाही हे तो चेक करत होता. पण आज त्याने अजिबात अवनीच्या केबिनकडे बघितलेसुद्धा नव्हते. तो डायरेक्ट ऑफिसमध्ये आल्यानंतर त्याच्या केबिनमध्ये गेलेला होता. सिद्धार्थला असं गेलेलं बघून अवनीलासुद्धा वाईट वाटते. अवनीला समजलेले होते की सिध्दार्थ काल जे काही घडलं त्या सगळ्या काही घटनेमुळे तिच्यावरती रागवलेला आहे. पण तिचासुद्धा नाईलाज होता. एकच गोष्ट सारखी सारखी विचारल्यामुळे तिलासुद्धा सिद्धार्थचा राग आलेला होता. त्यामुळे ती काल सिद्धार्थवरती चिडलेली होती. तेच इकडे विकी सिद्धार्थच्या केबिनमध्ये येतो. सिध्दार्थ, एवढा कशामध्ये बिझी आहेस? तू आज वहिनींच्या केबिनमध्ये सुद्धा गेला नाहीस किंवा वहिनींनासुद्धा तू तुझ्या केबिनमध्ये बोलावूनसुद्धा घेतलेला नाहीस. विकीचे बोलणे ऐकून सिध्दार्थ विकीकडे बघतो आणि बोलतो, विकी, मी माझ्या कामामध्ये बिझी आहे. आज मला भरपूर काम आहेत. अवनीला मी केबिनमध्ये बोलावून मला माझा टाईम अजिबात वेस्ट नाही करायचा. आणि तसंही मी तिला काही बोलायला गेलो तर ती कायम माझ्या बोलण्याचा चुकीचाच अर्थ काढत असते. मग तिला बोलवून काय उपयोग आहे? ती शेवटी परत माझ्यावरती नाराजच होत असते. अच्छा सिध्दार्थ, काल वहिनीची सुद्धा चूक होती असं मला नाही वाटत. विकी यार, तो विषयच जाऊ दे ना. आज परत एकदा तू आपल्या सगळ्या ऑफिसमधल्या स्टाफला कॉन्फरन्स रूममध्ये बोलव. आज मला परत एकदा मीटिंग घ्यायची आहे. काल मीटिंग घेतली होती पण माझे मीटिंगमध्ये अजिबात लक्ष नव्हते. त्यामुळे मी आपल्या ऑफिसमधल्या स्टाफबरोबर काहीच त्या प्रोजेक्टबद्दल बोलू शकलो नाही. पण आज मला परत त्याच विषयावरती आणखीन एकदा चर्चा करायची आहे. अच्छा चालेल, ठीक आहे. विकी बोलतो आणि बाहेर जाऊ लागतो. तोपर्यंत सिध्दार्थ विकीला थांबवतो. विकी. सिद्धार्थचे बोलणे ऐकून विकी थांबतो आणि पाठीमागे वळून बघतो. ते अवनीला केबिनमध्ये पाठव. ओके. विकी हसत बोलतो आणि बाहेर जातो. विकीलासुद्धा समजलेलं होतं सिध्दार्थ जास्त वेळ अवनीशिवाय राहू शकत नाही. वहिनी. विकी अवनीच्या केबिनमध्ये जाऊन बोलतो. हां भाऊजी, बोला ना, काय झालं? काही काम होतं का? अहो वहिनी, माझं काही काम नव्हतं, पण सिद्धार्थचे नक्की तुमच्याकडे काहीतरी काम आहे वाटतं, कारण सिद्धार्थने तुम्हाला त्याच्या केबिनमध्ये बोलवलेलं आहे. त्यामुळे पटकन जावा, नाहीतर उशीर झाला तर रागवेल. ओके, जाते. अवनी बोलते आणि उठून सिद्धार्थच्या केबिनमध्ये जाते. Good morning sir, Avani बोलते, पण तिची नजर खालीच होती. ती सिद्धार्थकडे बघत नव्हती. सिद्धार्थसुद्धा लॅपटॉपमध्ये काम करत होता. मिस अवनी, तुम्हाला तुमचं काम माहिती आहे ना? रोज मी माझ्या केबिनमध्ये आल्यावर माझ्या टेबलवर कॉफी आणि मला हव्या असतात त्या फाईल देणं हे तुमचं काम आहे ना? आज मला कॉफी भेटली नाही, फाईलसुद्धा भेटली नाही.
Sorry sorry sir. Avani पटकन बाहेर जाते आणि कॉफी आणि सिद्धार्थला लागणाऱ्या सगळ्या काही फाईल्स घेऊन येते. सर, हे घ्या कॉफी आणि या तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या काही फाईल्स आहेत. मिस अवनी, आज चूक झाली ती चूक परत करू नका. मला कामामध्ये चूक चालत नाही. तुम्हाला जर काम करायचं नसेल तर तुम्ही तसे स्पष्टपणे मला सांगू शकता. 1 करोड द्या आणि जॉब सोडू शकता. माझी काहीही हरकत नाही. सिद्धार्थ लॅपटॉपमध्ये बघूनच हे सगळं काही बोलत होता. आज तो खूपच रूडली अवनीसोबत वागत होता. यामागचे कारणसुद्धा अवनीला माहिती होतेच. अवनी काल खूप विचित्रपणे सिद्धार्थशी बोललेली होती आणि ती सिद्धार्थवरती रागवलेलीसुद्धा होती. याच कारणामुळे सिद्धार्थ अवनीसोबत आज याच पद्धतीने बोलत होता. तो अजिबात मान वरती करून अवनीकडे बघतसुद्धा नव्हता. तेच अवनी बोलते, Sorry sorry sir, I am really sorry. इथून पुढे अशी चूक होणार नाही. ओके. आणखीन एक लक्षात ठेवा, 3 वाजता बरोबर मीटिंग आहे. त्या मीटिंगच्या सगळ्या काही डिटेल्स, फाईल सगळं काही मला वेळेवरती हवे आहे. आता तुम्ही जाऊ शकता. सिद्धार्थाचे बोलणे ऐकून अवनी तिच्या केबिनमध्ये जाते. सिद्धार्थ तिच्यासोबत जसा वागत होता त्यामुळे तिला त्रास होत होता. याची कारणे तिला माहिती होती. अवनी विचार करत होती तोपर्यंत तिला एक कॉल येतो. कॉल अंतराचा होता. हॅलो अंतरा, बोल ना, काही प्रॉब्लेम झाला आहे का? अगं अवनी, नाही गं, प्रॉब्लेम काही नाही. मी तुला यासाठी कॉल केला होता की मागच्या वेळी तू आमच्यासाठी मूवी प्लॅन केला होता. मग मला मागच्या वेळी मूवीसाठी यायला जमले नाही ना, पण यावेळी सिद्धार्थसोबत कुठेतरी बाहेर जायची माझी इच्छा आहे गं. मग तू प्लीज आणखीन एकदा माझ्यासाठी काहीतरी असाच प्लॅन करशील का? हो अंतरा, नक्कीच मी करते काहीतरी प्लॅन आणि तुला नक्की कळवते. ओके चालेल, thank you. अंतरा बोलते आणि कॉल कट करते. तेच इकडे अवनी विचार करू लागते, आता आणखीन वेगळा कोणता प्लॅन करू? हां, ही भारी भारी आयडिया आहे. काल अंजली आणि दादाला मी रोमॅन्टिक डिनरसाठी बाहेर पाठवलं होतं, तसंच मी यांना आणि अंतरालासुद्धा डिनर प्लॅनसाठी पाठवू शकते. पण आता यांना कोण तयार करेल डिनर प्लॅनसाठी? हां, विकी भाऊजी आहेत ना, ते नक्कीच माझी हेल्प करतील. मीच त्यांनाच मदत मागते आणि विचार करते आणि पटकन विकीच्या केबिनमध्ये जाते. भाऊजी, वहिनी तुम्ही या ना, बोला ना, काय काम आहे का? भाऊजी, महत्त्वाचे काम करत असाल तर मी परत येते. नाही नाही वहिनी, महत्त्वाचं काम असं नाही मी करत, बोला ना, तुम्ही काय म्हणताय? भाऊजी, मला तुमच्याशी अंतरा आणि यांच्याबद्दल बोलायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी आणि अंतरा यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. मागच्या वेळी मूवी प्लॅन केला होता, पण अंतरा शूटिंगमध्ये एवढी बिझी होती की तिला यायलाच जमलं नाही. पण तिची इच्छा आहे यांच्यासोबत बाहेर कुठेतरी जाण्याची, म्हणून मी एक प्लॅन केलेला आहे. प्लॅन? कसला प्लॅन वहिनी? भाऊजी, मी असा प्लॅन केला आहे की आज रात्री अंतरा आणि यांना डिनरसाठी पाठवायचे. बाकी सगळं डेकोरेशन रोमॅन्टिक असेल, त्याची सगळी तयारी मी करेनच. फक्त तुम्ही यांना तयार करा ना, कारण यांना मी तर काही हे सगळं काही सांगू शकत नाही आणि तुम्हीच एकमेव व्यक्ती अशी आहात जे यांना समजावू शकता आणि काहीतरी वेगळं करून सांगून त्यांना तिथे पाठवू शकता.
ओके ठीक आहे वहिनी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सिद्धार्थला समजावेन. फक्त तुम्ही सिद्धार्थला आणि अंतराला कुठे डिनर प्लॅनसाठी पाठवणार आहात त्याचे लोकेशन मला पाठवा, म्हणजे मलासुद्धा थोडीफार तयारी करायला लागेल ना. ओके चालेल, मी तुम्हाला सांगते. तोपर्यंत मी अंतराच्यासुद्धा कानावर घालते, म्हणजे तिला लोकेशन वगैरे सेंड करते. एवढं बोलून अवनी तिच्या केबिनमध्ये जाते. तेच विकी पटकन विक्रमला कॉल करतो. हॅलो अंकल, वहिनीने परत एकदा अंतरा आणि सिद्धार्थसाठी एक नवीन प्लॅन केलेला आहे. कसला प्लॅन? विक्रम बोलतात. अहो अंकल, त्या बोलत होत्या की त्या आज अंतरा आणि सिद्धार्थला डिनरसाठी पाठवणार आहेत आणि सिद्धार्थला तयार करण्यासाठी त्याने मलाच सांगितलेलं आहे. अच्छा असं आहे तर चालेल, मग तू सिद्धार्थला तयार कर, बाकी मी अंतरा कशी डिनरसाठी येणार नाही याची काळजी पुरेपूर घेईन. मी फोटोग्राफरला फोन करून सांगेन अंतराला बिझी ठेवण्यासाठी, त्यामुळे अंतरा डिनरसाठी तर जाऊ शकणार नाही. बाकी सिद्धार्थला तू समजव आणि अवनीलासुद्धा तिथे जायला सांग. अंतराची आता कोणतीच चाल आपण यशस्वी करू द्यायची नाही. आता फक्त आपलं एकच ध्येय आहे, अवनी आणि सिद्धार्थला एकत्र आणणं. विक्रम हसत बोलतात. तेच विक्रमचे बोलणे ऐकून विकीसुद्धा हसत बोलतो, हो अंकल, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. आपण लवकरात लवकर वहिनी आणि सिद्धार्थला एकत्र नक्कीच आणू. तिकडे अवनीसुद्धा पटकन एका व्यक्तीला कॉल करते. हॅलो, हां हॅलो, मी तुम्हाला ज्या पद्धतीने काल डेकोरेशन वगैरे करायला सांगितले होते ना, तसेच आजसुद्धा करायचे आहे. फक्त आज त्यापेक्षा जास्त रोमॅन्टिक डेकोरेशन झालं पाहिजे आणि सगळं काही परफेक्ट हवं आहे. एवढे बोलून अवनी कॉल कट करते. हे ब्रो, काय करत आहेस? विकी सिद्धार्थच्या केबिनमध्ये जातो. विकी, मी कामात आहे, तुला समजत नाही का? सॉरी सॉरी ब्रो, पण ऐक ना, तुझ्यासाठी एक खुशखबर आहे. कसली खुशखबर? सिद्धार्थ लॅपटॉपमध्ये काम करतच विकीकडे बघत बोलतो. अरे सिद्धार्थ, मी तुझ्या आणि वहिनीसाठी आज डिनर प्लॅन केलेला आहे. काय? विकी, तुला समजत आहे का तू काय केलं आहेस? आणि अवनी यासाठी येईल असं तुला वाटतं का? अरे हो रे, वहिनी नक्की येतील आणि मी वहिनींना समजावलेले आहे, त्या तिथे यायला तयारसुद्धा आहेत. फक्त आज तू रात्री 9 वाजता मी तुला लोकेशन पाठवेल, त्या ठिकाणी जायचं आहेस, ओके? आणि आज तुझा रोमॅन्टिक डिनर तू मस्तपैकी एन्जॉय करायचा आहेस. Thank you, thank you so much यार विकी, तू माझी खूप हेल्प करत आहेस. सिद्धार्थ हसत विकीला मिठी मारत बोलतो. सिद्धार्थ, मागच्या वेळीसुद्धा तू वहिनींना मनवण्यासाठी त्यांच्या घरी गेला होता आणि त्यांचा रागसुद्धा केलेला होता. यावेळीसुद्धा तू असंच काहीतरी कर आणि वहिनींचा राग घालव. हो नक्कीच, सिद्धार्थ हसत बोलतो. तिकडे अवनीसुद्धा अंतराला कॉल करून सगळं काही सांगते. Thank you, thank you so much Avani, तू एवढ्या सगळं काही प्लॅन करशील मला असं वाटलं नव्हतं, पण मी आज रात्री नक्की डिनरसाठी जाईन. मलासुद्धा सिद्धार्थसोबत टाईम स्पेंड करायचा आहे, अंतरा बोलते. अगं अंतरा, मागच्या वेळी मूवीसाठी तू आली नव्हतीस कारण तू शूटिंगमध्ये बिझी होतीस. मागच्या वेळी यांना कसे तरी मी समजावलेले होते, पण यावेळी काही प्रॉब्लेम होऊ नये याची काळजी तू प्लीज घे आणि प्लीज तू वेळेवरती पोहोच. तू वेळेवर 9 वाजता त्या लोकेशनवर पोहोचणं महत्त्वाचं आहे. हो अवनी, तू नको काळजी करू, मी लवकरच लवकर तिथे पोहोचेन. Thank you. एवढं बोलून अंतरा कॉल करते.
वाव अवनी, तुझा वापर कसा करून घ्यायचा हे फक्त मला माहिती आहे आणि तो उपयोगसुद्धा आता होत आहे. आता तू बघच सिध्दार्थ कसा माझा होतो. आज असा ड्रेस घालून जाते आणि असा मेकअप करते ना, त्यामुळे सिद्धार्थची नजर माझ्यावरून हटणारच नाही आणि सिध्दार्थ फक्त आणि फक्त माझा होईल. अंतरा विचार करत होती तोपर्यंत अंतराला एक कॉल येतो. हॅलो मिस अंतरा, तुमचे जे काही काम असेल ते लवकरात लवकर थांबवा आणि शूटिंगसाठी सेटवर या. अहो पण आज माझं एक महत्त्वाचं काम आहे, मला ते जायचं आहे आणि आज जर शूटिंग नव्हतं मग अचानक कसं काय शूटिंग झालं? मला जमणार नाही, तुम्ही काहीतरी ॲडजस्ट करा. नाही मॅम, मी काही ॲडजस्टमेंट करू शकणार नाही, तुम्हाला आज यावंच लागेल. तुम्हाला माहिती आहे ना हा प्रोजेक्ट किती महत्त्वाचा आहे. तुम्ही जर आला नाही तर तुम्हाला हे डील कॅन्सल करावं लागेल. तुम्ही आजपर्यंत जे काही मिळवले आहे ते एका सेकंदात जाईल असं समजा. आता मात्र अंतराला काय करायचं समजत नव्हतं. तिच्याकडे सुपर मॉडेल होण्याची हीच एक संधी होती आणि सिद्धार्थसुद्धा महत्त्वाचा होता. त्याच्याकडे जावे की शूटिंगसाठी थांबावे हेच तिला काही समजत नव्हतं. पण जर ती गेली असती तर तिच्या हातातून सगळेच गेले असते. आजपर्यंत तिने तिचे करिअर जे मिळवले असते सगळे गेले असते. त्यामुळे अंतरा विचार करते आणि बोलते, ओके ठीक आहे, मी येईन. एवढे बोलून अंतरा कॉल कट करते. शिट यार, माझ्याच बाबतीत असं का घडत आहे मला समजत नाही. मला सिद्धार्थसोबत जायचं होतं बाहेर, पण हे मध्येच शूटिंग यार. पण आता शूटिंगसुद्धा महत्त्वाचं आहे, नाहीतर हा प्रोजेक्ट हातातून जाईल, सुपर मॉडेल बनायची संधीसुद्धा जाईल. काय करू खरंच समजत नाही. सिद्धार्थसोबत कितीतरी दिवसातून जाण्याचा चान्स होता हा. सिद्धार्थसुद्धा येण्यासाठी तयार झाला होता आणि हे मध्येच जाऊ दे, नंतर कधीतरी सिद्धार्थसोबत जाईन. तेच विकी अवनीच्या केबिनमध्ये येतो. वहिनी, तुम्ही अंतराला सगळ्या प्लॅनबद्दल सांगितले का? हो भाऊजी, मी तिला सगळे डिटेल्स आणि लोकेशन सेंड केलेलं आहे. ती आज रात्री 9 वाजता पोहोचेल. अच्छा, पण वहिनी मला वाटतं की तुम्हीसुद्धा तिथं जावं आणि एकदा सगळं काही चेक आहे नीट आहे का बघावं. का भाऊजी, मी जाण्याची काय गरज आहे? कालसुद्धा हाच प्लॅन मी दादा आणि अंजलीसाठी केलेलाच होता. काल तर सगळं काही परफेक्ट होतं आणि आजसुद्धा मग सगळं परफेक्टच असणार ना? वहिनी, सगळं परफेक्ट असणार मला माहिती आहे, पण सिद्धार्थची थोडी आवड निवड वेगळी आहे ना, म्हणून मी सुद्धा काहीतरी तिथे वेगळे वेगळे चेंजेस करायला सांगितले आहेत. मी थोडाफार चेंज करण्यासाठी सांगितलेला आहे, मग तो चेंज बरोबर आहे की नाही ते बघायला तरी हवे ना. नाहीतर अचानक एखादी काही चूक असेल आणि सिद्धार्थला राग आला तर त्याचा अंतरावरती इफेक्ट पडू शकतो ना. म्हणजे सिद्धार्थला सगळ्या गोष्टी अगदी नीट लागतात ना. एखादी चूक असेल आणि त्याचा राग त्याने अंतरावरती काढला तर सगळा प्लॅन फ्लॉप होईल. भाऊजी बोलत आहेत ते करेक्ट आहे. त्यांना सगळ्या काही गोष्टी अगदी करेक्ट लागतात. एखादी जरी चूक झाली तर हे रागवले तर अंतरावर त्याचा परिणाम होईल, अंतरावर हे रागवतील, सगळा प्लॅन वाया जाईल. त्यापेक्षा एकदा जाऊन चेकच करते, अवनी मनात विचार करते. ठीक आहे भाऊजी, मी जाईन, पण मॅनेजरला तुम्ही सांगितले आहे का त्यांचे काम लवकर करायला? कारण मला नंतर घरीसुद्धा लवकर गेलं पाहिजे. वहिनी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मॅनेजर त्यांचे काम लवकरच करतील आणि तुम्हीसुद्धा लवकर घरी जाल. तुम्ही फक्त एकदा चेक करून जावा. ओके चालेल, अवनी बोलते आणि तिचं पटकन आवरते आणि त्या लोकेशनवर जाते. अवनी लोकेशनवर जाऊन सर्व काही डेकोरेशन बघू लागते. ते डेकोरेशन खूपच मस्त झालेले होते. खूपच छान रोमॅन्टिक डिनर प्लॅनसाठी सगळं काही अगदी परफेक्ट होतं.
मॅनेजर, तुमचं काम झालेलं आहे ना? सगळं परफेक्ट आहे ना? काही राहिले तरी नाही ना? अवनी मॅनेजरला विचारते. हो मॅडम, अजिबात काही राहिलेलं नाही. आम्हाला जे सांगितले आहे ते सगळं काही केलेलं आहे. फक्त तुम्ही एकदा सगळं काही ठीक आहे का ते चेक करा. तुम्हाला काही कमतरता वाटत असेल तर सांगा, आम्ही लगेच चेंज करतो. ओके, चालेल. अवनी थोडं पुढे जाऊन सगळं काही बघू लागते. स्विमिंग पूलच्या बाजूला टेबल होता. टेबलवरती खूप सारे रेड रोज होते, कॅन्डल्स लावलेले होते, आजूबाजूला लायटिंग होती. खूपच रोमॅन्टिक होतं ते. तोपर्यंत अवनीला कॉल येतो. कॉल अंतराचा होता. हॅलो अंतरा, कुठे आहेस तू? आता 9 वाजत आलेले आहे. तू इथे लवकर येणे आवश्यक आहे. तुला जर लेट झाला तर हे रागवतील बरं का, प्लीज लवकर ये. अगं अवनी ऐक ना, मी आज नाही येऊ शकणार. मला एक महत्त्वाचं शूट करावं लागणार आहे आणि ते 11-12 नंतरच संपणार आहे. आणि सॉरी, तू सिद्धार्थला समजव ना आणि डिनरचा प्लॅन प्लीज कॅन्सल कर. मी नंतर कधीतरी सिद्धार्थसोबत डिनरसाठी जाईन. एवढे बोलून अंतरा कॉल कट करते. अंतरा आणि अवनीला बोलण्याचा सुद्धा चान्स दिलेला नव्हता. अंतराच्या वागण्याचा आता मात्र अवनीला राग येत होता, कारण अवनी एवढे प्रयत्न करून अंतरासाठी हा प्लॅन करत होती, पण सगळ्यावर पाणी पडत होतं. आता ते सिद्धार्थला काय सांगणार होती? बापरे, अंतरा प्रत्येक वेळी प्रॉब्लेम क्रिएट करत असते. मला थोडे आधी सांगितले असतं तर मी काहीतरी केले असते, पण आता 9ला फक्त 15 मिनटं कमी आहेत आणि असं कसं यांना नको बोलू. एक काम करते, भाऊजींना सांगते, भाऊजी यांना समजावतील. अवनी विकीला कॉल करणार तोपर्यंत मागून आवाज येतो, अवनी. अवनी पटकन मागे बघते तर सिद्धार्थ उभा होता. तुम्ही इतक्या लवकर? हो, काही प्रॉब्लेम होता का? नाही, मला काही प्रॉब्लेम असणार आहे, पण हा डिनर प्लॅन होऊ शकणार नाही. मग तुम्ही का आलात? म्हणजे? सिद्धार्थ काहीच न समजल्यासारखं अवनीकडे बघत बोलतो. म्हणजे डिनर केलेला होता, तो कॅन्सल झाला आहे, त्यामुळे तुम्ही घरी जाऊ शकता, तुम्ही तुमचे तुमचे काम करू शकता. असं कसं डिनर प्लॅन कॅन्सल होऊ शकतो? मी आलेलो आहे, तू आलेली आहेस, इतका छान रोमॅन्टिक डेकोरेशन केलं आहे, मग प्लॅन कॅन्सल का करायचा? सिद्धार्थ बोलतो. अहो ते तुम्ही समजता तसं नाही, तसं काही नाही, मी आणि अंत. अवनी काही बोलणार तेवढा सिद्धार्थ अवनीला थांबवतो. अवनी इतका छान रोमॅन्टिक डिनर प्लॅन केला आहे, त्यामुळे प्लीज माझा मूड आता तू खराब करू नको. मी खूप एक्सायटेड नाही इथे आलेलो आहे. काय हरकत आहे डिनर एकत्र करायला? फक्त डिनरच करायचं आहे ना? हो, पण मी जाते, मला घरी जायला उशीर होतो आहे, घरचे वाट बघत असतील. एक मिनिट, तू कुठेही जायचं नाहीस. आता इथून पुढचे 3 तास तू फक्त माझ्यासमोरून कुठेही जायचं नाहीस, फक्त माझ्यासमोरच बसायचंस, ओके? काय 3 तास? नाही, खूप उशीर होईल, मला घरी गेलं पाहिजे, दादा माझी वाट बघत असेल. नाही, जय तुझी वाट नाही बघणार. मी जय आणि अंजली दोघांनाही सांगितलेलं आहे की तू माझ्यासोबत आहेस. काय? तुम्ही असं कसं दादाला तुम्ही माझ्यासोबत आहात हे सांगितलं? दादा मग माझ्याबद्दल काय विचार करत असेल? नाही नाही, मला घरी जाऊ दे प्लीज, मला सोडा.
अजिबात नाही. तू इथे स्वतःच्या मर्जीने आलेली आहेस, मग आता माझ्या मर्जीनेच तू इथून जाणार, समजलं? सिध्दार्थ थोड्या रागातच बोलतो. अहो पण. सिध्दार्थ पटकन अवनीच्या तोंडावर बोट ठेवतो. श्श, आता काहीही बोलायचं नाही. ही रात्र फक्त आपल्या दोघांची आहे आणि फक्त फक्त आपल्या दोघांची रोमॅन्टिक डिनर, ओके? त्यामुळे आता घरी जाते असं काहीही बोलायचं नाही. मला हा शब्द परत ऐकायचा नाही. इथून पुढचे 3 तास तरी फक्त माझ्यासोबत बसाय. Sit down. सिध्दार्थ नजरेनेच अवनीला चेअरवरती बसायला सांगतो. अवनी चेअरवरती बसते. सिध्दार्थ अवनीच्या समोर चेअरवरती बसतो. मग अवनी, कसं वाटलं डेकोरेशन? छान आहे ना? हे डेकोरेशन मीच करायला सांगितले होते आणि हे मलाच विचारत आहेत कसं वाटते डेकोरेशन. अवनी मनात विचार करते. काय झालं अवनी, डेकोरेशन आवडलं नाही का? नाही, म्हणजे छान आहे. हां, मलासुद्धा वाटलेच होते तुला डेकोरेशन नक्कीच आवडणार. तोपर्यंत वेटर येतो. वेटर दोघांसाठी डिनर घेऊन आलेला होता. अवनी, इकडे तिकडे बघत का आहेस? डिनर कर ना, त्यासाठी आपण आलेलो आहोत ना. हां हां करते. अवनी घाबरत जेवू लागते. आता जेवण झाले की घरी निघून जायचे असा विचार तुझ्या मनामध्ये सुरू असेल ना? आता तू असाच विचार करत असशील ना, जेवण झाले की आता मी घरी जाईन, तर अजिबात नाही. मी तुला सांगितले आहे 3 तास माझ्यासमोरून अजिबात हलायचं नाही, ओके? यांना कसं समजलं मी काय विचार करत आहे ते? अवनी परत मनात विचार करू लागते. तुझे डोळे, तुझे डोळे बोलतात सगळं. तुझ्या डोळ्यानेच तुझ्या मनात काय सुरू आहे सगळं काही समजतं. तू जरी काही बोलली नाहीस ना तरी ते तुझे डोळे बोलतात. सिध्दार्थ अवनीच्या डोळ्यामध्ये बघत बोलतो. तिचा अवनी परत तिची नजर दुसरीकडे फिरवते. तोपर्यंत एक रोमॅन्टिक सॉन्ग लागते. सॉन्ग? हे सॉन्ग कसे काय लागले? मी तर मॅनेजरला असं काहीच सांगितलं नव्हतं, मग सॉन्ग कसे काय लागले? हां, कदाचित विकी भाऊजींनी सांगितलं असेल, पण भाऊजींना तरी काय माहिती अंतराच्या जागी आज मलाच डिनर करावा लागणार आहे. प्रत्येक वेळी माझ्याच बाबतीत असं का करते समजत नाही. मला मागच्या वेळीसुद्धा जबरदस्तीने मूवी बघण्यासाठी यांनी थांबवलेलं होतं आणि आता हा डिनर. माझ्यावरच माझा सगळा काही प्लॅन उलटत आहे. तेच इकडे पाठीमागे मस्तपैकी रोमॅन्टिक सॉन्गसुद्धा लागलेलं होतं. तोपर्यंत सिध्दार्थ अवनीचा हात हातामध्ये घेतो. अवनीसुद्धा सिद्धार्थच्या हातामध्ये हात देते. सिध्दार्थ अवनीला स्वतःकडे खेचतो आणि तिच्या कमरेभोवती एक हात नेतो. अवनीचा एक हात सिद्धार्थच्या खांद्यावर तर एक हात सिद्धार्थच्या हातात होता. सिध्दार्थ आणि अवनी दोघे एकमेकांकडे बघून डान्स करत होते. सिध्दार्थ अवनीला गोल फिरवतो आणि पाठीमागून तिला मिठी मारतो. सिद्धार्थचा चेहरा आता अवनीच्या खांद्यावरती होता आणि त्याचे दोन्ही हात तिच्या पोटावर होते. त्याचे ओठ आवेगाने अवनीच्या मानेवरती फिरत होते. अवनी मात्र सिद्धार्थच्या हातांवर हात ठेवून होणारा स्पर्श फक्त अनुभवत होती. नंतर सिध्दार्थ अवनीचा चेहरा स्वतःसमोर करतो आणि हळूवारपणे सिध्दार्थ अवनीच्या ओठांवरती ओठ टेकवतो. अवनी सिद्धार्थला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. ती सिद्धार्थला मागे ढकलत होती, पण सिद्धार्थसमोर तिचा जोर कमी होता. तिचे काही चालत नव्हते. शेवटी अवनीसुद्धा त्याला साथ देऊ लागते आणि अचानकपणे पाऊस येतो. पाऊस आल्यामुळे दोघेही किस करायचे थांबतात. अवनी, खूप पाऊस पडत आहे, आपण एक काम करूया, इथेच हॉटेलमध्ये एक रूममध्ये जाऊया. हो चालेल. अवनी आणि सिध्दार्थ रूम हॉटेलच्या एका रूममध्ये जातात. दोघेही पूर्णपणे भिजलेले होते. दोघांचे कपडे पूर्णपणे ओले झालेले होते. सिद्धार्थ रूमचा दरवाजा उघडतो तर आत मात्र काही वेगळाच नजारा होता. आतमध्ये बेड पूर्णपणे फुलांनी सजवलेला होता. बेडच्या मध्यभागी हॉट आकाराचे बदाम काढून त्यामध्ये I love you असे लिहिलेले होते. रूममध्ये लाईट नव्हती. रूममध्ये प्रत्येक ठिकाणी कॅन्डल्स लावलेले होते आणि सगळीकडे बलून्स होते. रूम खूप छान पद्धतीने सजवलेली होती. बाहेर जितका छान रोमॅन्टिक नजारा होता तितका छान नजारा रूममध्ये होता. अवनी आणि सिद्धार्थ आश्चर्याने एकमेकांकडे बघू लागतात. सिद्धार्थला समजते की चुकून तो दुसऱ्याच रूममध्ये आलेला आहे, कारण हे डेकोरेशन दुसऱ्याच कोणत्या तरी कपलसाठी केलेले होते. घाई गडबडीमध्ये सिद्धार्थ अवनीला एका दुसऱ्या रूममध्ये घेऊन आलेला होता. अवनीला हे सगळं काही बघून आश्चर्य वाटत होतं, कारण हे सिद्धार्थनेच केलेलं नसणार हे तिला माहिती होतं, कारण अवनीचा हा प्लॅन होता. तिनेच हा डिनर प्लॅन केलेला होता. अवनी, तू एक काम कर, कपडे चेंज कर, कपडे खूप ओले झालेले आहेत. पण माझ्याकडे कपडे नाहीत, मग मी काय घालू? अच्छा, don't वरी, बाथरूममध्ये एक्स्ट्रा 2 बाथरोब असतील, तू तेच घालून ये. अवनीचासुद्धा नाईलाज होता, कारण ओल्या कपड्यांमध्ये तर ती बसू शकणार नव्हती. बाहेर जोरदार पाऊस पडत होता. बाहेर कुठे जातासुद्धा येत नव्हते. अवनीसुद्धा नाईलाजाने चेंज करण्यासाठी बाथरूममध्ये जाते. तोपर्यंत सिद्धार्थ जयला कॉल करून सांगतो की अवनी त्याच्यासोबत आहे. मगाशी सिद्धार्थने अवनीला मुद्दामच खोटे सांगितलेले होते, कारण ती लगेचच निघून जाऊ नये म्हणून. पण आता बाहेर पाऊस पडत होता आणि या पावसाच्या वातावरणामध्ये जय काळजी करत असेल म्हणून सिद्धार्थ जयला कॉल करून सांगतो आणि घरी यायला उशीर होईल असं सुद्धा सांगतो. तोपर्यंत दरवाजाचा आवाज ऐकू येतो म्हणून सिद्धार्थ बाथरूमकडे बघतो आणि त्याचे डोळे मोठेच्या मोठेच राहतात. अवनी त्या बाथरूममध्ये खूपच सुंदर दिसत होती. सिद्धार्थची पावले आपोआप अवनीच्या दिशेने वळतात. सिद्धार्थ अवनीच्या कानाजवळ जातो आणि हळूच तिच्या कानामध्ये बोलतो, अवनी, खरंच तू खूप मोठी चूक केलेली आहेस माझ्यासमोर अशी येऊन. I can't control baby. सिद्धार्थचा एक शब्द अवनीच्या अंगावरती शहारे आणत होता. ती लाजून चूर झालेली होती. सिद्धार्थ पटकन अवनीच्या ओठांवरती ओठ टेकवतो. यावेळी अवनीसुद्धा त्याला किस करत होती. दोघे एकमेकांना किस करण्यामध्ये गुंतलेले होते. बऱ्याच वेळानंतर सिद्धार्थ अवनीला उचलून बेडवरती आणतो. सिद्धार्थसुद्धा खूप भिजलेला होता. त्याने व्हाईट शर्ट घातलेला होता. व्हाईट शर्ट पूर्णपणे भिजल्यामुळे त्याची बॉडी लगेचच दिसून येत होती. अवनीसुद्धा सिद्धार्थकडे बघतच राहते. अवनीची नजर सिद्धार्थला समजत होती. सिद्धार्थसुद्धा गालातल्या गालात हसत होता. सिद्धार्थ अवनीला बेडवरती तसंच झोपवतो आणि तो सुद्धा बाथरूममध्ये जातो आणि कपडे चेंज करून अंगाभोवती फक्त टॉवेल गुंडाळून येतो. तेच इकडे अवनी अजूनही तशीच बेडवरती झोपलेली होती. सिद्धार्थ बाथरूममधून बाहेर येतो आणि अवनीच्या समोर जातो आणि परत आवेगाने तिच्या अंगावरती पडून तिच्या मानेवर, गळ्यावर, चेहऱ्यावर किस करू लागतो. अवनीच्या तोंडातून उसासे बाहेर पडत होते. तिलासुद्धा त्याचा स्पर्श हवा हवासा वाटत होता. अवनीच्या तोंडातून पडणारे उसासे सिद्धार्थला आणखीनच उत्तेजित करत होते. त्याचा किस करण्याचा आणखीनच वेग वाढत होता. सिद्धार्थ हळूच तिच्या बाथरोबची नॉट सोडतो. त्यामुळे तिचा बाथरोब तिच्या अंगापासून हळूहळू खाली जात होता. आता तिच्या अंगावर काहीच नव्हते. तिला सिद्धार्थ असा समोर असल्यामुळे खूपच लाज वाटत होती. ती तिच्या दोन्ही हाताने तिचा चेहरा झाकून घेते.
अवनी जितकी लाजत होती तितकं सिद्धार्थला अवनीबद्दल जास्तच फिलिंग निर्माण होत होती. लाईट्स बंद होते, फक्त कॅन्डल्स सुरू होत्या. सिद्धार्थ उठून कॅन्डल्स विझवतो. आता रूममध्ये पूर्णपणे अंधार होता. दोघांना एकमेकांचा फक्त स्पर्श जाणवत होता. सिद्धार्थ अवनीच्या पायाजवळ येतो. तिच्या पायापासून तिला हळूहळू तो किस करू लागतो. तिच्या पायावरून किस करत तो वरती वरती येत होता. तिच्या तोंडातून मात्र जास्तच उसासे बाहेर पडत होते. सिद्धार्थ अवनीच्या मांड्यांच्या वरती येतो आणि तिथे किस करू लागतो. आपोआपच अवनीचा एक हात सिद्धार्थच्या केसांवरती फिरत होता. अवनीची होणारी हालचाल बघून अवनीचा होकार त्याला समजलेला होता. सिद्धार्थ हळूहळू किस करत आता हळूहळू हळू वरती येत होता. अवनीला जास्तच भावना निर्माण होत होत्या. सिद्धार्थ अवनीचे एक उरूज तोंडामध्ये घालतो आणि दुसरे उरूज हाताने चोळू लागतो. अवनीचा एक हात बेडशीटवर होता. तिने तिच्या हातांची मूठ घट्टपणे बंद केलेली होती, तर तिचा एक हात सिद्धार्थच्या केसांवरती फिरत होता. सिद्धार्थ एक उरूज तोंडामध्ये घालून दुसऱ्या हाताने चोळत होता. थोड्या वेळाने दुसरे उरूज तोंडामध्ये घालून पहिले उरूज चोळू लागतो. हळूहळू सिद्धार्थच्या अंगावरचा टॉवेलसुद्धा त्याच्या शरीरापासून वेगळा झालेला होता. दोघे आता विवस्त्र होते. सिद्धार्थ अवनीच्या पूर्ण अंगांवरती मोरपिसासारखे ओठ फिरवत होता आणि तिला आनंद देत होता. दोघे थोडे तरी एकत्र आलेले होते. सिद्धार्थला लगेच अवनीला पूर्णपणे जवळ करायचे नव्हते, कारण हे सगळे त्याला नंतर करायचे होते. ज्यावेळेस अवनी पूर्णपणे त्याची होईल त्यावेळेस अवनीला पूर्णपणे त्याला त्याचं बनवायचं होतं. तो फक्त तिच्या पूर्ण शरीरावर किस करत होता. अवनीसुद्धा तो क्षण अनुभवत होती. सिद्धार्थ परत त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो. अवनीसुद्धा आवेगाने किस करत होती. अवनीच्या पूर्ण शरीरावर लव बाईट्स उमटलेले होते. अवनीसुद्धा सिद्धार्थच्या मानेवर, ओठांवर, चेहऱ्यांवर किस करत होती. अवनीचासुद्धा आज कंट्रोल सुटलेला होता. खूप वेळानंतर सिद्धार्थ अवनीला मिठीमध्ये घेतो. अवनी, मी आज जे काही केलं ते तुझ्या होकारामुळे केलेलं आहे. यापुढे मी जाऊ शकलो असतो, पण मला आत्ताच पुढे जायचं नाही. ज्यावेळी तू पूर्णपणे माझी होशील, पूर्णपणे आपल्या दोघांमध्ये गैरसमज दूर होतील, तेव्हाच मी पूर्णपणे तुला माझी बनवेन आणि त्यावेळी मला आता मात्र कोणी थांबवू शकणार नाही. तेच इकडे मात्र अवनीचे डोळे झाकत होते. ती खूप दमलेली होती. ती सिद्धार्थच्या मिठीतच झोपी जाते. सिद्धार्थसुद्धा तिला घट्ट मिठी मारतो आणि झोपी जातो आणि तिच्या कपाळावरती किस करून तिला घट्ट मिठी मारतो आणि झोपतो. चला गाईज, तुम्ही म्हणत होता ना तुम्ही फक्त जय आणि अंजली यांची स्टोरी दाखवता, पण मी हा तुम्हाला आज बोनस पार्ट दिलेला आहे आणि यामध्ये आपल्या सिद्धार्थ आणि अवनीला थोडं तरी एकत्र आणलेलं आहे. आता हळूहळू ही स्टोरी खूपच इंटरेस्टिंग होत जाणार आहे. हळूहळू एक एक गोष्ट तुम्हाला समजणार आहे आणि अंतराचा सुद्धा खूप मोठा धमाका होणार आहे. एक सिद्धार्थचा खूप मोठा प्लॅन असणार आहे. बघूया आता पुढे काय काय होतं. आपल्या स्टोरीवरती असंच भरभरून प्रेम करत राहा आणि आजचा हा बोनस भाग रोमॅन्टिक नाईट यांची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Bye, take care. उद्या पार्ट येणार आहे, त्यामुळे don't worry.